मोठ्या प्रमाणात कमेंट्समध्ये एक प्रश्न विचारला जात आहे, तो म्हणजे यावर्षीचा पीक विमा कधी मिळणार? त्याचबरोबर केंद्र सरकारच्या पीक विम्याच्या पोर्टलमध्ये ज्या तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्या दूर झाल्या का, याविषयी आपण जाणून घेऊयात. त्याचबरोबर काल जो अर्थसंकल्प सादर झाला या अर्थसंकल्पामध्ये पीक विम्यासाठी किती निधीची तरतूद करण्यात आली त्याविषयी सुद्धा बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता आपण आधी अपडेट घेतली होती की कृषी विभागानं सांगितलंय की राज्य कृषी विभागानं पीक विम्यासंदर्भातल्या अर्थात दोन हजार पंचवीसच्या पीक विम्यासंदर्भातल्या जी काय कार्यवाही करायची होती ती संपूर्ण केलेली आहे. त्याच्यामध्ये काय तर एक म्हणजे टेक्निकल यील्ड म्हणजे तांत्रिक उत्पादन, दुसरं म्हणजे पीक कापणी प्रयोगाच्या आधारित आलेलं उत्पादन आणि तिसरं म्हणजे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी. त्याचबरोबर राज्य सरकारकडनं पीक विमा कंपनीला दिला जाणारा हप्ता, या संदर्भात कुठलीही गोष्ट ही अपूर्ण नाही, पूर्ण केलेली आहे. संपूर्ण डाटा हा केंद्र सरकारला पाठवण्यात आलेला आहे, परंतु केंद्र सरकारच्या पोर्टलमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळं त्याला त्या ठिकाणी त्यांनी आठ ते दहा दिवस सांगितले होते, मात्र आठ दहा दिवस आता लोटलेले आहेत तरी सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर त्याचा नेमका प्रॉब्लेम काय झाला तो आपण समजून घेऊयात. आता केंद्र सरकारचं एन सी आय पी नावाचं पोर्टल आहे, म्हणजेच काय नॅशनल क्रॉप इन्शुरन्स पोर्टल म्हणजेच राष्ट्रीय पीक विमा पोर्टल. तर याच्या माध्यमातून देशातील सर्व पीक विम्याचं वाटप केलं जातं किंवा नियोजन केलं जातं. त्याच्यामध्ये एक म्हणजे डेटा संकलन, त्यानंतर दुसरं म्हणजे पडताळणी आणि तिसरं म्हणजे पैसे वाटप, या महत्वाच्या प्रक्रिया केल्या जातात. आता सरकारनं यावर्षी जे काही कठोर नियम लावले त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येतो आहे आणि याला अजून वेळ लागते, ते आपण समजून घेऊ. आता केंद्र सरकारनं काय केलंय की दोन हजार पंचवीस मध्ये यू एफ एस आय म्हणजेच काय युनिफाईड फार्मर सर्व्हिस इंटरफेस, म्हणजे ज्याच्या माध्यमातून महाभूलेख आणि ई पीक पाहणीचा डाटा केंद्राच्या पोर्टलवर रिअल टाइम सिंक व्हायला हवा, पण राज्याचा डेटा फॉर्मॅट आणि केंद्राच्या नवीन पोर्टलचा फॉर्मॅट मॅच होत नसल्याने लाखो शेतकऱ्यांचे अर्ज इन क्यू दाखवत आहेत. राज्य सरकारकडनं डेटा पुश झालाय पण केंद्र सरकारचे पोर्टल तो पुल ऍक्सेप्ट करत नाहीये, हा एक प्रॉब्लेम येतोय. त्यानंतर बँक खाते व्हॅलिडेशनचा नवीन प्रोटोकॉल आहे, तर ते सुद्धा N P C I National Payment Corporation of India कडून थेट पोर्टलवर बँक खाते तपासणीची लिंक दिली आहे. म्हणजे शेतकऱ्याचे सातबारा वेगळं आणि बँकेत थोडं जरी नाव वेगळं असेल, स्पेलिंग मिस्टेक जर असेल तर तो पोर्टलचा डेटा रिजेक्ट करत आहे आणि त्याच्यावर सुद्धा हे काम त्या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर केंद्राच्या हिशोब प्रणालीतील बदल, पी एफ एम एस आपण ज्याला म्हणतो, विम्याचा पैसा वाटप करत असताना पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टीमचे नवीन व्हर्जन वापरले जाते जात आहे. राज्य सरकारने त्याचा निधी केंद्राच्या पूलमध्ये जमा केला असला तरी केंद्राच्या पोर्टलवर तांत्रिक अपडेट सुरू असल्यामुळे पेमेंट ॲडव्हाइस जनरेट होत नाहीये. म्हणजेच तुम्हाला हे सध्या काय चालू आहे हे तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे. आणि कृषी विभागानं दिलेल्या माहितीनुसार या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी दिल्लीत तातडीची बैठक सुरू आहे. आणि या, यांनी तर आता नवीनच सांगितलंय की फेब्रुवारीच्या मध्यात पोर्टलवरील अडथळा दूर होऊन पैसे जमा व्हायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. म्हणजे यावर्षी जे जे सगळे कठोर नियम लावलेले आहेत त्या कठोर नियमामुळे पीक विमा पडण्यासाठी विलंब होतो आहे. आणि शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे की कोणत्या पिकांना पडणार कोण आणि किती पडणार, तर ज्यांचे पीक कापणी प्रयोग झाले जसं की सोयाबीन, मका, उडीद, मूग, बाजरी हे पाच पिकं आहेत, यांचे पीक कापणी प्रयोग होऊन यांचा डेटा वरती पाठवण्यात आलेला आहे. मात्र केंद्र सरकारच्या पोर्टलवर दोन हजार पंचवीसच्या नियमानुसार अपडेशन सुरू आहे आणि ते कंप्लीट झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा होईल. त्यानंतरचा दुसरा जो विषय आहे पीक विमा किती जमा होणार, तर तो पीक विमा अतिशय नसल्यास जमा अशा पद्धतीचा पीक विमा जमा होणार आहे, हे तुम्हाला खात्यामध्ये आल्यानंतर कळेल. मंडळाधारित आहे, वैयक्तिक नाही, ठीक आहे, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात घ्या. त्यानंतर आता काय झालं होतं, काल जो अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यामध्ये चोवीस पंचवीस मध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी चौदा हजार चारशे त्र्याहत्तर कोटीची तरतूद करण्यात आली होती. दोन हजार पंचवीस सव्वीस ला बारा हजार दोनशे बेचाळीस कोटीची त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली होती. आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस म्हणजे या वर्षी पुढचा आता हे जे चालू वर्ष आहे तर यासाठी बारा हजार दोनशे कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे या तरतुदीमध्ये पंचवीस पासून सव्वीस मध्ये आणि सव्वीस पासून सत्तावीस मध्ये हे कपात कपातच करण्यात आलेली आहे. तर आपला आता या वर्षीचा पीक विमा म्हणजे चो पंचवीस सव्वीसचा, तर पंचवीस सव्वीस साठी बारा हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचं हे पीक विम्याचं एकंदर ह्या गोष्टी आहेत. तूर, कापूस याचे पीक कापणी प्रयोग सुद्धा झालेले आहेत, पण ते मार्च नंतरचा विषय आहे. आता सरकारी काम आणि सहा महिने थांब, अगदी त्या पद्धतीनं अगदी ढिसाळ नियोजन चाललेलं आहे. ज्या पद्धतीनं केंद्रीय कृषी मंत्री म्हणत होते की आम्ही जानेवारीच्या आतच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा टाकू, मात्र आता ते त्याच्यावर बरं बोलायला तयार नाहीयेत आणि एकंदर ती प्रोसेस खूप धीम्या गतीनं चालू आहे. युद्ध पातळीवर त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाहीये. आता जेव्हा त्यांना जाग येईल तेव्हा ते डेट ठरवतील आणि त्या डेटला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा टाकतील. पुढचे काही अपडेट आले तर या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचू. मोठ्या प्रमाणात शेतकरी कमेंट्स करत होते म्हणून हा आपण सविस्तर माहिती देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.